महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही सिद्धार्थनगर परिसरात महिलांसाठी हळदी कुंकू व संगीत खुर्ची या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व रणरागिणी महिला मंडळ यांच्या सहकार्याने शिवसैनिक विकास सोमेश्वर व राहुल सोमेश्वर यांनी केले होते. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती. संगीत खुर्ची स्पर्धेतील व हळदी कुंकू समारंभात सहभाग घेतलेल्या महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून कूलर, मिक्सर, गॅस शेगडी, सिलिंग फॅन आदी विविध बक्षिसे देण्यात आली. तसेच कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक महिलांना भेटवस्तूही देण्यात आली. आमचे नेते एकनाथजी शिंदे यांचा वाढदिवस आम्ही प्रत्येक वर्षी असाच उत्साहाने साजरा करू, अशी प्रतिक्रिया शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी दिली.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त सिद्धार्थनगरमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही हळदी कुंकू कार्यक्रम तसेच संगीत खुर्चीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेला आणि यामध्ये येणाऱ्या सगळ्या ज्या ज्या लोक आले त्या सगळ्यांना काही ना काही आमच्यातर्फे, रणरागिणी महिला मित्र मंडळतर्फे, रणरागिणी महिला मंडळतर्फे काही ना काही सगळ्यांना आपण एक तिळगुळच्या हिशोबाने दिलेला आहे. तसेच या सगळ्या कार्यक्रमामध्ये मिक्सर, पंखे, गॅस स्टोव असे मोठे इनाम पण आहे आणि छोटे इनाम पण सगळ्यांना दिले. म्हणजे कुणालाही खाली हात आपण परत पाठवलं नाहीये. साहेबांचा वाढदिवसानिमित्त आज अंबरनाथमध्ये 2 दिवसापासून सगळीकडे काही ना काही कुठला ना कुठला प्रोग्राम चालूच आहे. तर त्याच अनुषंगाने आज इथं माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रणरागिणी महिला मंडळ यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षी याचप्रमाणे शिंदे साहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपोर्ट, KALANTAR NEWS, Ambernath.